धुरखेडा ते मलगाव दरम्यान गांजाचा स्फोटक थरार, त्रेपन्न किलो सुका गांजा पोलिसांच्या जाळ्यात. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने शहादा तालुक्यातील मलगाव ते धुरखेडा मार्गावर मोठी कारवाई करत त्रेपन्न किलो सुका गांजा जप्त केलाय. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान फरशी पुलाजवळ ही कारवाई पार पडली. स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने केलेल्या या कारवाईत बेकायदेशीरपणे गांजाची वाहतूक करणाऱ्या तिघांना ताब्यात घेण्यात आले. हे तिघे मिळून तीन मोटरसायकलवरून गांजाची वाहतूक करत होते. जप्त करण्यात आलेल्या त्रेपन्न किलो सुका गांजाची अंदाजे किंमत सुमारे दहा लाख साठ हजार रुपये इतकी असून त्यासोबत जप्त केलेल्या तीन मोटरसायकलींची किंमत दोन लाख दहा हजार रुपये आहे. या कारवाईत एकूण बारा लाख सहासष्ट हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक करण्यात आलेले आरोपी: गुंजाऱ्या मनसाराम पावरा, वय तीस, राहणार सटीपाणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. शिवदास वीरसिंग पावरा, वय पस्तीस, राहणार गदडदेव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. गणेश वीरसिंग पावरा, वय एकतीस, राहणार गदडदेव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. नंदीलाल रोहिदास पावरा, वय एकोणवीस, राहणार आंबाफाटा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. या आरोपींविरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम आठ क, वीस, बावीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक हेमंत पाटील, शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले, उपनिरीक्षक छगन चव्हाण, उपनिरीक्षक मुकेश पवार व त्यांच्या पथकाने केली. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित.